मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेवटी तो दिवस आलाच बघा भावानो, म्हणजेच की चौथ्या पार्टमध्ये आपल्या मका सिरीजची रास चालू झाली आज. आजच्या पार्टमध्ये पण भावानो कामगारांनी दगा दिलता. बहुतेक कामगारांचा माझ्यावर कोप झालाय काय की. न टाइम वेस्ट करता आपलं काम चालू केलं. पडतोय का काय म्हणलं, तेवढ्यात ह्यानं मोबाईल उचलला बघा एकदम स्टाईलमध्ये. कसा आहे आपला ढाकू जग्गा. आणि आज आपल्या चक्क सोबत संजू बाबा पण होते. त्या साईडनं कचरा पडालता म्हणून ह्या साईडला मिशन लावलेली. जायला ह्याच्या सकाळ धरणं वैतागलेलो आणि आता रास झाली बघा आपली. मकाची रास कधी होते असं वाटाल तर एकदाची झाली बाबा. त्याला म्हणलं तुम्हाला पण टायमिंग दाखव. घराकडे जायचं होतं, घरी आलो, तोंड हातपाय वगैरे धुतलं. घरनं तोंड हातपाय धुवून आपण आवरून चाललो बघा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी मका घेऊन कुठं चाललोय, तर चला सांगतो. तर आपण जायच्या अगोदर जरा थंड वगैरे पिऊन घ्यावं म्हणलं. सकाळ धरणं जेवण नाही, नाश्ता नाही, तेवढा स्प्राईट पिलं. मकाचं सॅम्पल घेऊन भावानं मला चडचणला जायचं होतं. मग भावानं तिथनं सरळ चडचणच्या पंपावर आलो, तेल वगैरे टाकून घेतलं आपल्या धन्नोला. मग तिथनं सरळ चडचणच्या मार्केट यार्डमध्ये आलो बघा, बघू काय काय होतंय. इथं आलो ना, ह्यांना सॅम्पल वगैरे दाखवलं, तर ह्याने आपल्याला उद्याच्याला घेऊन या म्हणलेत मका. पोटाला नाश्ता करून घेतलो बघा. उद्या आपल्या मकाला काय रेट लागते ते सांगतो. तर आपला मिनी ब्लॉग संपलेला आहे. धन्यवाद.